सांगलवाडी येथील रॉयल कृष्णा बोट क्लब रेस्क्यू फोर्स यांच्या माध्यमातून अनेक वर्षातील पूरपरिस्थिती असू दे किंवा आपत्ती काळामध्ये या संस्थेच्या मार्फत समाजकार्य सातत्याने सुरू आहे. गेली अनेक वर्ष पुरामध्ये सापडलेल्या नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढणं, लष्करी जवानांना सहकार्य करणं या संस्थेच्या वतीने सातत्याने कार्य चालू असतं. या क्लबचे संस्थापक अध्यक्ष अशोकदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेचे कार्यकर्ते निस्वार्थपणे आपली सेवा बजावत आहेत. अशा या होतकरू कार्यकर्त्यांना प्रोत्साहन म्हणून माजी खासदार संजय काका पाटील यांनीही कौतुक केलं. तसेच माजी आमदार दिनकर तात्या पाटील व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पूदादा डोंगरे यांनीही कौतुक केलं. तसेच या संपूर्ण रॉयल कृष्णा बोट क्लब रेस्क्यू फोर्स यांना उद्योजक भरतदादा बर्गे यांच्याकडून वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं. याप्रसंगी प्रताप जामदार, दत्तात्रय पाटील, अजिंक्य पाटील, भरत बर्गे, शरद देशमुख, दीपक पाटील, अमोल भुळा, विनोद नलावडे, प्रसाद जामदार, अमोल खोत, अर्जुन पाटील व या संस्थेच्या माध्यमातून काल माजी खासदार संजय काका पाटील, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी उर्फ पप्पूदादा डोंगरे यांनी परिस्थितीची पाहणी केली व नागरिकांना व प्रशासनाला यांच्यामार्फत सूचना करण्यात आल्या. या प्रसंगी रॉयल कृष्णा बोट क्लब रेस्क्यू फोर्स यांचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महापूर काही नवीन नाही. 2005, 2019 आणि 2021 तिन्ही वेळा महापूर सांगलीला येऊन गेलेला आहे आणि लोकांना किंवा कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी त्याचा अनुभव आहे. आता ह्या वेळासुद्धा 4-5 दिवस झाला, आता महापुराचं सावट सांगली शहरावर मंडरते, परंतु यासाठी सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व सहकारी असतील, या सर्वांनी इथं चांगल्या पद्धतीनं काम चालू केलेलं आहे. खास करून शिवाजी पप्पू डोंगरे यांनी गेली 2 दिवस लोकांच्या स्थलांतरासाठी, जनावर चाऱ्यासाठी मोठी मदत केली आहे. आम्ही सर्व सांगलीवाडी आणि या परिसरामध्ये बोटी सहाय्यानं दोन्ही तिन्ही वेळासुद्धा आम्ही चांगलं काम केलं होतं. यावेळेसुद्धा कुठं कोण अडकलं, कोणाला अडचण असेल तर आम्ही निश्चितपणे या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं रेस्क्यूचं काम आमच्या रॉयल कृष्णा बोट क्लब असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील, निश्चितपणे आम्ही करू.
गेल्या 19ला जो मोठा महापूर झाला त्यामध्ये आणि आता चालू महापुरामध्ये दिनकरदा त्यांचा मुलगा अजिंक्य पाटील या मित्रमंडळी सांगलवाडी आणि परिसरामध्ये जे काम केलं ते कौतुकास्पद आहे. त्यामुळं सर्वांनी पूरग्रस्तासाठी जी मदत करायला पाहिजे असं सगळ्यांनी रोडवर उतरून रात्रीचा दिवस करून जर पूरग्रस्तांना मदत केली तर 100% यातनं पूरग्रस्त बाहेर पडेल.
तीन वेळाला भैया पूर आला, पण प्रशासनाकडून तुमच्या टीमला काय मदत मिळते का?
काय प्रशासनाकडून काय मदत नसते.
अजून तरी काय मदत मिळाली नाही.
नाही, तरी पण काय अपेक्षा आहे का प्रशासनाकडून?
काय नाही, प्रशासना अपेक्षा काय नाही, त्यांना फक्त नेऊन ठेवले शाळेत भात आमटी खायला घालत्यात. बाकीची लोक सगळ्या सगळ्या संस्था त्यांना मदत करायला लागल्यात, त्यांच्यामुळं आज हे पूरग्रस्त बाहेर पडायला लागले.
मागे इकडं माग. हे भरत इकडे मागे.
प्रशासनाला आपण काय इशारा देऊ?
प्रशासनाने वेळेत जर सावध नाही झालं तर त्यांना काळं बसणार आम्ही.
बरोबर.
सांगली शहरातल्या या आयर्विन पुलाच्या जवळ 2-3 वस्त्यामध्ये आम्ही जाऊन आलो. आता नदीमध्ये आम्ही ह्या सगळ्या मंडळींच्या मदतीनं थोडीशी पाहणी करायला बाहेर पडलोय. तेव्हा या कृष्णा रॉयल जो यांचा बोटिंग क्लब आहे, ती मुलं अतिशय धाडसानं चांगल्या पद्धतीनं अनेक वर्ष या ठिकाणी या सगळ्या पुराच्या कामामध्ये सातत्यानं सहकार्य करतात. शासनाला निश्चितपणानं आम्ही सांगू की या मुलांना बाकी यांची कुठलीही अपेक्षा नाही, पण निदान या पेट्रोल बिट्रोल ह्या ज्या व्यवस्था आहेत त्या निश्चितपणानं करायला सांगू आणि त्यांनी नाही दिलं तर आम्ही हे निश्चितपणानं पूर्ण करू, कारण लोकांच्या जीविताशी हा प्रसंग येत असतो आणि त्यामध्ये मदत करणारी ही सगळी मंडळ आहेत. तेव्हा महानगरपालिकेच्या माध्यमातून मागं केली होती, आता निश्चितपणानं त्यांना सांगू, करायला लावू आणि जर त्यांना काय अडचण आल्या तर आम्ही स्वतः त्यामध्ये या क्लबच्या वतीनं जी काम करणारी मुलं आहेत, मंडळ आहेत, त्यांना निश्चितपणानं पेट्रोलसाठी सहकार्य केलं जाईल. ही विश्वासाची भूमिका या निमित्ताने मी व्यक्त करतो.
मी रॉयल कृष्णा बोट क्लब भरत बर्गे. आम्हाला आपल्या प्रशासनाची मदत असू दे अगर नसू दे, तरीही आम्ही सांगलीकरांच्या मदतीला तयार आहोत. तरी पण आमची एक इच्छा आहे की प्रशासनानं आम्हाला थोडी मदत केली तर ह्याच्यापेक्षा चांगल्या जोमानं आम्ही मदत करू. आमची सगळी टीम तयार आहे. कुठल्याही कार्यक्रमाला, कुठल्याही अडचणीला मात करण्यासाठी सगळ्या मशिनरी आमच्याकडे अवेलेबल आहेत. एवढ्या मशिनरी पश्चिम महाराष्ट्रात कुणाकडे नाहीत, एवढ्या बोटी कुणाकडे नाहीत, एवढ्या बोटी आपल्याकडे आहेत. त्यामुळं कुणी काळजी करायची गरज नाही. सगळ्या गोष्टीला आम्ही प्रशासनाला व सांगलीकरांच्या मदतीला अहोरात्र तयार आहोत.
नमस्कार. रॉयल कृष्णा बोट क्लब मार्फत आज आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत रेस्क्यू ऑपरेशनसाठी आमची सर्व टीम तयार आहेत, सदस्य तयार आहेत. या ठिकाणी रॉयल कृष्णा बोट क्लब मार्फत व प्रशासनमार्फत ज्या बोटी आहेत त्याचा आपण आज आम्ही पाहणी करून मगरमच्छ कॉलनी, काकानगर इकडून जाऊन आलो. तसेच आज आपल्याला सर्व आमची टीम जे आहेत, सदस्य आहेत, यांच्यामार्फत आम्ही परत एकदा आता नदीमध्ये जात आहात. तरी सर्व सांगलीकरांना माझी नम्र विनंती आहे की आपण कोणी पॅनिक होऊ नका. आम्ही सर्व आपल्या पाठीशी आहेत. कधी अहोरात्री गरज लागली तरी आम्ही सदैव तयार आहोत. तरी आता पाण्याची पूर पातळी स्थिर आहे, तरी कुणी पॅनिक न होता आम्हाला संपर्क साधल्यास आम्ही आपल्याला तत्पर आपल्याला सेवा करू आणि रेस्क्यू करू. सध्या आम्ही जो बोट क्लबमार्फत आम्ही हे आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत जे रेस्क्यू ऑपरेशन करत आहे, त्यामध्ये थोडं प्रशासनाने आम्हाला मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि सध्या आम्ही सर्व मुलं, खेळाडू, आमचे पदाधिकारी सर्वांनी मिळून हे आपलं सामाजिक कार्य आम्ही पुढे नेत आहोत. यापूर्वी आम्ही 2019 असून दे, 21 असून दे, 2005ला सुद्धा आम्ही या कार्यक्रम आपलं जे पुराचं हे होतं आपत्ती, त्यामध्ये आम्ही चांगलं कार्य केलेलं आहे आणि प्रशासनाने आम्हाला तशी मदत केलेली आहे. पण आताही सध्या प्रशासनाने मदत केली तर आम्ही जोमानं NDRF आर्मीबरोबर काम करू अशी आम्ही ग्वाही देतो.